की RSSवर बंदी घाला. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने RSSवर बंदी घातली, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कॉलेज आणि इतर ठिकाणी RSSचे लोक घुसते, ते कुठेतरी कॉलेजमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत.
खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे आणि निषेधार्ह आहे. याची निंदा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक कडवट देशभक्त, राष्ट्रभक्त ही संघटना आहे आणि कधी जेव्हा आपत्ती संकट येतं त्यावेळेस RSS ही संघटना धावून जाते. आणि
जय जिजाऊ मित्रांनो, RSS उर्फ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघटनेच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 1925 मध्ये या संघटनेची स्थापना झाली होती आणि 1947ला भारत ज्या वेळेस स्वतंत्र झाला तर स्वतंत्र होण्याच्या आधीपासून स्वातंत्र्य चळवळीमध्ये या संघटनेचं कुठलंही योगदान राहिलेलं नाही. उलट राष्ट्र विघातक कार्य किंवा त्या कार्याला चालना देण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं केलं असे अनेक आरोप आतापर्यंत झालेले आहेत. आणि अशा स्थितीमध्ये ही या संघटनेला 100 वर्ष पूर्ण झालेली असताना गेल्या 1 ऑक्टोबर रोजी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी या संघटनेच्या नावानं 100 रुपयाचं एक चलनी नाणं जारी केलेलं आहे, चलनात आणलेलं आहे. दुसरीकडे या संघटनेच्या नावानं एक टपाल तिकीट पण आणलेला आहे. तो एक राष्ट्रीय कार्यक्रमाचा भाग होता. आणि त्यानंतर पुन्हा सोशल मीडियावर, माध्यमांवर चर्चा झाल्या की हे नाणं चलनात आणत असताना या नाण्यावरील जो काही भारत मातेची जी काही प्रतिमा आहे तर त्या प्रतिमेच्या पाठीमागं सिंह आहे, हातामध्ये ध्वज आहे, मात्र तो जाणीवपूर्वक भारत मातेच्या हातातला तिरंगा हा गायब करण्यात आलेला आहे. किंवा काहींना त्याचा असंही समर्थन केलं की हा जो ध्वज आहे तो प्रतिकात्मक आहे आणि मग तो तिरंगाच आहे असाही दावा काहींनी केलेला आहे. मात्र अशा स्थितीत गेल्या 10-15 दिवसांमध्ये RSS या संघटनेवर बंदी घातली जावी अशी मागणी जोर धरत आहे. आणि मग कायदेशीर दृष्ट्या ही बंदी घातली जाऊ शकते का किंवा त्याच्यासाठीचे काय निकष आहेत या गोष्टींची चर्चा आपण या माध्यमातून करणार आहोत. येत्या 24 ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये RSSच्या कार्यालयावर मोर्चा काढला जाणार आहे. आणि मग पोलिसांनी या मोर्चाला परवानगीची जी काही प्रक्रिया आहे तर ती राबवत असताना हा मोर्चा RSSच्या कार्यालयावर काढू नये अशा सूचना त्या आंदोलनकर्त्यांना दिलेल्या आहेत. आणि ह्या सूचना देत असताना RSSच्या कार्यालयावर मोर्चा काढणं हे योग्य ठरणार नाही, त्याऐवजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आपण काढावा आणि त्या ठिकाणी ते निवेदन द्यावं. मात्र जे काही बाळासाहेब आंबेडकर आहेत तर ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत की ही जे मोर्चा आम्ही काढणार आहोत तर RSS ही जर नोंदणीकृत संघटना असेल तर त्यांच्या नोंदणीचं प्रमाणपत्र आम्हाला द्यावं, नसेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, कारवाई करावी. RSS ह्या संघटनेवर स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी एकदा बंदी आली होती. स्वातंत्र्य मिळण्याच्या अगदी काही अलीकडे त्या कालावधीमध्ये बंदी आली होती. दुसऱ्यांदा RSS या संघटनेवर जी बंदी आली होती तर 1948 मध्ये नथुरामजी गोडसे यांनी महात्मा गांधी यांची हत्या केली होती आणि या हत्येचा यांच्याकडे जे हत्येचा आताही जो काही आतापर्यंत जो काही उदो उदो होतो आहे, नथुराम गोडसे यांचं पूजन केलं जातं, त्यांना हे केलं जातं, तर त्या पार्श्वभूमीवर त्या पृष्ठभूमीवर RSS वर बंदी आणली होती. त्याच्यानंतर काही काळानंतर ती बंदी हटवली गेली. त्यानंतर पुन्हा एकदा 1972 मध्ये आणीबाणीच्या काळामध्ये या संघटनेवर 75च्या दरम्यान बंदी आली होती. त्यानंतर 1992 मध्ये जो बाबरी मशिदीचा जो काही विध्वंस केला आणि देशभरामध्ये जे काही दंगली उसळल्या होत्या तर त्या काळात सुद्धा या संघटनेवर बंदी आली होती. आणि पुन्हा एकदा या संघटनेला 100 वर्ष पूर्ण होत असताना बंदीची मागणी पुढे येत आहे. आणि अशा स्थितीमध्ये ह्या संघटनेची जी काही पार्श्वभूमी आहे तर या संघटनेची काही वैशिष्ट्य आहेत की जसं आता एखाद्याला साखरची आजार होतो, साखर ही गोड असते आणि साखरेचा आजार होतो, तर साखर हे ज्याला स्लो पॉयझनिंग म्हटलं जातं वैद्यकीय भाषेमध्ये की हळूहळू पसरणारं विष, तसं या RSS बद्दल बोललं जातं की हे RSS ही जी काही आपली पाळंमुळं जी काही रोवते आहे तर महात्मा गांधींची हत्या झाली असेल, बाबरी मशिदीचा जो काही विध्वंस झाला असेल किंवा ज्या काही घटना घडल्या असतील अलीकडच्या काळामध्ये अगदी दाभोळकर असतील, कलबुर्गी असतील, गौरी लंकेश असेल, यांच्या ज्या काही हत्या झालेल्या आहेत, मालेगावमधील बॉम्बस्फोटामध्ये जी काही तथ्य समोर आलेली आहेत, साध्वी प्रज्ञा सिंग सारख्या ना पुरोहितासारख्यांना अटक करण्यात आली होती. त्याच्यानंतर ते यांच्याच कार्यकाळामध्ये निर्दोष वगैरे सुटले, हा भाग वेगळा. परंतु ही जी काही राष्ट्रविघातक जी काही कृत्य आहेत, तर या कृत्यामध्ये मग दाभोळकरांची हत्या झाली असेल, कलबुर्गी यांची हत्या झाली असेल, अजून काही हत्या झालेल्या आहेत, तर या हत्येंचे नेमके मारेकरी कोण हे त्याचा अद्यापही शोध लागत नाही. म्हणजे ही एक खूप मोठी एक शोकांतिका आहे, दुःखद बाब आहे की मग हे काही स्वर्गातले लोक आले होते का किंवा इतर ग्रहावरचे लोक आले होते का, की त्यांची हत्या करणारे कोणीतरी होते. आणि मग ते अनेक वेळा पुढे सुद्धा आलेलं आहे. आणि याच्या मागे नेमका कोणाचा हात असतो हे वेगळं सांगायची गरज नाही की धार्मिक मुद्द्याच्या नावावर समाजामध्ये द्वेष पसरवणे, संविधानाला धोका निर्माण होईल अशी कृत्य जी काही काही संघटनाकडून केली जातात वारंवार, की एखाद्या सामाजिक तथ्याच्या विरोधात बोललं, वारंवार हिंदू मुस्लिम, मराठा ओबीसी, मराठा वंजारी, मराठा धनगर असे जे काही वाद उभे केले जातात, मराठा दलित हे जे काही वाद उभे केले जातात, तर या वादामागं नक्कीच समाज नसतो, मात्र कुठलं तरी एक राजकीय डोकं असतं आणि हे डोकं कोणाचं असतं हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये 24 ऑक्टोबर रोजी संभाजीनगर येथे जो काही मोर्चा निघला जाणार आहे किंवा जे काही RSS आपली जी काही पाळंमुळं जी काही पसरते आहे, तर मुख्यतः त्याचं टार्गेट असतं जी काही टीनेज मुलं असतात किंवा महिलांच्या मेंदूवर ताबा करणं विविध बुवा बाबांच्या माध्यमातून. दुसरीकडे जे काही शाळा कॉलेज आहेत तर कॉलेजच्या माध्यमातून या नवीन तरुणांच्या मेंदूवर ताबा मिळवणे, त्यांना भावनिक बनवणे आणि मग हळूहळू आपल्या कृत्यामध्ये त्यांना सामावून घेणं. आणि हे करत असताना त्यांच्यामध्ये एक दिखाऊपणाची भावना की बा आम्ही राष्ट्रभक्तीने प्रेरित आहोत, राष्ट्रप्रेमाने प्रेरित आहोत. मात्र याच RSSच्या कार्यालयावर जवळपास स्वातंत्र्याच्या नंतर 50 वर्षापर्यंत नागपूर येथील मुख्यालयावर तिरंगा फडकलेला नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहीत आहे. आणि ज्यावेळेस हा तिरंगा फडकवण्याचा 2002 मध्ये प्रयत्न झाला, तर जी काही 3 तरुण होते तिरंगा फडकवणारे, तर त्यांच्यावर खटला दाखल झाला, पुढे ते निर्दोष झाले, हा भाग वेगळा. मात्र ह्या अशा घटना घडलेल्या आहेत आणि मग हे हळूहळू कुठेतरी जातीय धार्मिक विष पेरण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून केलं जातं, असाही आरोप समाजातून होतो आहे. आणि हे याच्यामध्ये सत्य किती आहे, तथ्य किती आहे हे वेगळं सांगायची गरज नाहीये. मात्र RSS ची जी काही कार्यपद्धती आहे, तर ही कार्यपद्धती ती समाजामध्ये जातीयतेचं, धार्मिकतेचं विष पेरत असताना ते कधीच कुणाच्या विरोधात बोलत नाहीत. मात्र त्यांचे जे काय आहे तर त्या वेगवेगळ्या ज्या काही शाखा आहेत, उपशाखा आहेत, दुर्गावाहिनीसारख्या, बजरंग दलासारख्या, तर यांच्या माध्यमातून ते कार्य त्यांचं अविरतपणे सुरू असतं. आणि मग अशा स्थितीमध्ये त्यांच्यावर जी काही बंदीची मागणी पुढे येत आहे, तर ती याच्या कार्यपद्धतीवर प्रभाव टाकणारी ही वेगवेगळी मतं आहेत. काहींना वाटते की राजसंस्थेवर ही संघटना अनावश्यक प्रभाव टाकते, म्हणजे जी काही राज्य व्यवस्था आहे किंवा जी काही पक्षाची जी काही व्यवस्था आहे, तर त्या व्यवस्थेवर RSS ची म्हणजे सूत्र हलवण्याची किंवा चालवण्याची जे काही सूत्रधार असतात तर ते RSS असतं असं वाटतं. आणि कुठेतरी सामाजिक राष्ट्रीय एकतेला तडा देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून होते आहे. मात्र भावनिकदृष्ट्या ही गोष्ट समजण्यासारखी आहे. मात्र दुसरीकडे आता भाजपचं सरकार असताना सोनम वांगचुक सारख्यांना अटक होते, शेतकऱ्यांची आंदोलनं दडपली जातात आणि मग भावनिकदृष्ट्या ही गोष्ट समजण्यासारखी की RSS वर बंदीची मागणी पुढे येते आहे. बंदी येईल नाही येईल, त्याच्यासाठी त्याची ती गुन्हेगारीची सिद्धता द्यावी लागेल, बरीच कायदेशीर प्रक्रिया असते. मात्र ही मागणी अलीकडच्या काळामध्ये पुढे येते आहे, जोर धरते आहे, ही एक चांगली बाब आहे. आणि ही चांगली बाब सांगत असताना किंवा ठरवत असताना अशा जर काही संघटना असतील तर अशांपासून आपण ज्या गोष्टींमुळे राष्ट्रीय एकात्मतेला, धार्मिक एकात्मतेला, सामाजिक एकात्मतेला धोका निर्माण होत असेल, संविधानाला धोका निर्माण होत असेल, तर अशांपासून आपण सावध असलं पाहिजे. आपलं याबद्दल काय मत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.